सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विकसित भारत अंतर्गत विद्यार्थी आयडिया आपल्याला अपलोड करायच्यात. आपण विद्यार्थी टीम तयार केल्यात आणि त्या टीमची आपल्याला आयडिया अपलोड करायची, याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नेमकं कुठं जाऊन आपल्याला विद्यार्थी आयडिया अपलोड करायची, एका शाळेनं एका टीमसाठी नेमक्या किती आयडिया अपलोड करायच्या आणि आयडिया व्हिडिओ अपलोड होत नाही, तिथं लिंक टाकली की ते बाहेर काढून देतं किंवा ते स्वीकारत नाही, तर त्याचे कारण काय आहे? या संदर्भात काल बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींचे फोन आले, तर काय कारण आहे आपण ते देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आणि सगळं बघूया की विद्यार्थी आयडिया कुठे अपलोड करायची, कशी अपलोड करायची, अपलोड होत नाही त्याची कारणे कोणती आहे, हे सगळं बघूया. तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला <clears throat> कुठल्याही ब्राउझरमध्ये यायचं आहे. आपण ब्राउझरमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथं विकसित भारतच्या वेबसाईटवर आपल्याला सगळ्याला माहीत आहे ही वेबसाईट की vbb.mic.gov.in या वेबसाईटवर आपण आलोत. इथं लॉग इन म्हणा. लॉग इन म्हणल्याबरोबर आपल्याला दोन प्रकारचे लॉग इन येतात, Teacher लॉग इन आणि स्टुडंट लॉग इन. तर आपल्याला प्रत्यक्षामध्ये कोणत्या लॉग इनवर क्लिक करायचं आहे? स्टुडंट लॉग इनवर. स्टुडंट लॉग इनवर क्लिक करून आपल्याला इथं सगळ्यांना माहिती आहे आपला युजर नेम पासवर्ड कोणता आहे. तुमच्या लक्षात जरी नसेल राहिलं तरी तुमच्या ईमेल IDवर आलेला आहे. ईमेल IDवर नाही सापडला तर पुन्हा तुम्ही Teacher लॉग इनमध्ये जायचं आणि तिथून देखील तुम्हाला परत सेंड करता येतं. तो कसा सेंड करायचा ते मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. टीम IDचा ID टाका, पासवर्ड टाका आणि साइन इन म्हणा. साइन इन म्हणता क्षणी आपण इथं येतो मित्रांनो आतमध्ये. आतमध्ये तुम्ही टीममध्ये जेवढे विद्यार्थी नोंदवलेले ते विद्यार्थी दिसतात. त्यापैकी कुठल्याही एका विद्यार्थ्यावर आपल्याला लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हणता क्षणी आपण इथं येतो आतमध्ये. आता आदित्य दीपक बुनगे नावाचा हा विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये आपण आलेलो आहोत. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं बघा आयडिया सबमिशन ही टॅब यापूर्वी नव्हती. या आयडिया सबमिशनवर क्लिक करा. या आयडिया सबमिशनवर क्लिक करता क्षणी आपल्याला सुरुवातीला काही इथं आयडिया सबमिशनविषयी सूचना दिलेली आहे. इंग्रजी आहे, आपण हिंदीत करून घेऊ. बघा, आयडिया सबमिट करने के लिए दिशानिर्देश, तर इथं सूचना दिलेली आहे आयडिया सबमिट कशी करायची, काय करायची त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. 2 नंबरचं बघा, म्हणजे प्रत्येकच बाब महत्त्वाची आहे. बघा, रिसोर्स सेक्टर में जाकर आइडिया सबमिट प्रोसेस वीडियो को देखे, अपने टीम मेंबर्स की सलाह ले और अपने टीचर्स के गाइड करने के जिसके आपका आइडिया फाइनल हो सके.
आणि 2 नंबर बघा महत्त्वाचं आहे, अपने आयडिया को वेबसाइट पर डालने से पहले किसी कागज या नोटबुक में लिख ले. बरेच जण विचारतात हे कशासाठी लिहायचं आणि हे लिहिलेलं कुठं अपलोड करायचं ते देखील आपण बघणार आहे. कारण आपल्याला दोन बाबी अपलोड करायच्या आहेत. एक तर आयडियाचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि हे जे लिहिलेलं आहे 2 नंबरला जे सांगितलंय त्याचे फोटो देखील अपलोड करायचे, ते कुठं करायचे ते देखील तुम्हाला सांगतो. हे सगळं आपण झालं, हे सगळं वाचून घ्या तुम्ही, आपला व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी हे सगळं वाचत नाही, कारण याच्यावर स्पेशल व्हिडिओ होऊ शकतो मग वाचायचं म्हटलं तर. पुढे यायचं, पुढे आल्यानंतर आपल्याला ज्या 4 थीम आहेत त्या 4 थीमपैकी एका याच्यावर आपल्याला आयडिया तयार करायची होती, आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, वोकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत. तर उदाहरणार्थ गृहीत धरा तुम्ही स्वदेशीवर बनवलं, कुठल्याही याच्यावर क्लिक करा, सारखाचा काही प्रॉब्लेम नाही. आता याच्यावर इथं स्वदेशीवर आपण क्लिक केलं, याचे मुख्य क्षेत्र आले स्वास्थ्य और कल्याण, महिला एवं बाल विकास, पानी, पर्यावरण के लिए जीवनशैली, त्यानंतर सांस्कृतिक गौरव, आदिवासी लोगों को मजबूत बनाना, भविष्य के लिए तैयार कौशल, स्थानीय समुदाय समस्या, खुला इनोव्हेशन. तर याच्यापैकी आपल्याला कुठलं तरी एक क्षेत्र, मुख्य क्षेत्रापैकी आपलं एक क्षेत्र असणार आहे आणि आगे बढ़ावर क्लिक करा. इथं आपण क्लिक करता क्षणी इथं आयडिया सबमिशन, अपने बेहतरीन विचार हम हमारे साथ साझा करें. आता बघा, कृपया सबमिट करने से पहले अपने आयडिया को ड्राफ्ट के रूप में सहेजे ताकि आप उसकी समीक्षा कर सके और आवश्यकतेनुसार बदल कर सके. अपनी प्राथमिक विशेषताएं चुने. आता इथं बघा कसं आहे, इथं फक्त क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करा, आत्मनिर्भर भारत, स्वदेश, वोकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत. तर आपण स्वदेश तिकडे निवडलं होतं, इथं स्वदेशीवर क्लिक करा. आपली विचार श्रेणी चुने, हां, विचार श्रेणी चुनेमध्ये याच्यावर क्लिक करा. काय आहे तिथं जे आपल्याला थीम दाखवले होते त्यापैकी तुमची कोणती आहे, महिला एवं बाल विकास आहे, स्वास्थ्य और कल्याण आहे, पाणी आहे, पर्यावरण के लिए जीवनशैली, कुठलंही एक तुम्हाला जे असेल तुमचं उदाहरण आपण पर्यावरण के लिए जीवनशैली लाईफ निवडले आपण. हा, चुने की आप किस भाषा में अपना विचार प्रस्तुत करना पसंद करते हैं. बघा आता इथं तुम्हाला संधी आहे, तुम्ही मराठीत करताय मराठीत, हिंदीत करताय हिंदी, इंग्रजीत करताय इंग्रजी. आपण जर इथं मराठीत करत असाल तर इथं Marathi निवडा. ओके, अपने आइडिया का शीर्षक सही नाम के बारे में सोचे या समस्या के बारे में ना बताइए. फक्त तुमच्या आयडियाचं शीर्षक लिहायचं इथं आपल्याला. त्यानंतर अपनी समस्या के बारे में जानकारी दे. तुमची समस्या काय आहे, कशी महत्त्वाची आहे, 1000 अक्षराच्या आत आपल्याला इथे लिहायचं आहे. समस्या के कारण बताइए, तुम्हाला काय कारण वाटलं या समस्येचं ते कारण लिहायचं आहे. समस्या के असर को गिनाए, समस्येची त्याचा परिणाम काय आहे ते लिहायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर आपको अपनी कम्युनिटी के कम्युनिटी में किस किस जगह ये समस्या दिख, म्हणजे कुठं कुठं ही समस्या तुम्हाला दिसली, शाळेत दिसली, घरी दिसली की तुमच्या आजूबाजूला दिसली, बाजार, पार्क, खेळ का मैदान आणि अन्य अखबार में पढे, इंटरनेट पे देखो, यदि म्हणजे कुठं दिसली तुम्हाला नेमकी, जे काही तुमचं उत्तर असेल, आसपास असेल, घरी असेल, जिथं कुठं असेल तर ते तुम्ही निवडायचं. कौन कौन इस समस्या का सामना कर रहा है, कोण कोण कर रहा है सामना, तर ते आपल्याला इथं लिहायचं आहे आपल्याला. ओके, हे सगळं भरल्याच्या नंतर मग पुढे यायचं मित्रांनो. बघा, त्यानंतर इथं आलोत आपण. इथं आल्याच्या नंतर बघा आता इथं काय आहे, समाधान और युजर याच्याविषयी इथं एनालिसिस दिलेलं आहे. अपनी टीम से मिले समस्या को सुलझाने के तरीके को बताइए, अपना समाधान साफ साफ बताइए, ये कैसे काम करता है, ये किसकी मदद कर रहा है और ये समस्या को कैसे सुलझाएगा. याच्यावर आपल्याला समस्या समाधान इथं लिहायचं आहे आपल्याला, म्हणजे कशी ती समस्या दूर होऊ शकते, उपाय सांगायचे थोडक्यात. म्हणजे अपने शिक्षक के अलावा अपने और कितने लोगों स्टेक होल्डर्स से बात की और सुधार किया. या समस्येसंदर्भात तुम्ही म्हणजे कोणाला सांगितलं, कोणालाच नाही सांगितलं, 2 ते 4 लोकांना सांगितलं, 5 पेक्षा जास्त लोकांना सांगितलं का 10 पेक्षा जास्त लोकांना सांगितलं, कुठलंही एक जे काय असेल तुमचं ते एक निवडायचं आहे. त्यानंतर उन कामों को चुनो जो समस्या सुलझाने के दौरान तुम्हारी टीम ने किए थे, आप कई ऑप्शन चुन सकते हैं. म्हणजे कोणते तुम्ही जी समस्या आहे ती समस्या म्हणजे हे करण्यासाठी, सोडवण्यासाठी काय काय केलं. हमने पूरी समस्या सुलझाने की यात्रा खुद ही तय की, हमने अपनी समस्या का फीडबैक मिल गया और हमने म्हणजे मॉडिफाई कर दिया, मॉडिफाई केलं त्याला, हमें अपनी आयडिया पे फीडबॅक मिल गया और हमने मॉडिफाई भी कर दिया. म्हणजे काय केलं तुम्ही, आणि एकापेक्षा जास्त तुम्ही 1, 2, तुम्ही चारही केलं असेल तर चारही निवडू शकता, याच्यातलं कुठलं एकच केलंय तुम्ही तर एक निवडू शकता, जे काय असेल तुमचं ते तुम्ही इथं करू शकता. अपनी टीम फीडबैक, आपकी टीम जो फीडबैक मिला है उसके बारे में बताइए और आपने जो जवाब दिए हैं अगर किसी किए हैं अपनी समस्या या समाधान में, तो त्या आपल्याला इथं ते लिहायचं आहे, अर्थात 500 अक्षरामध्ये, आणि नंतर पुढे यायचं मित्रांनो. इथं मागं पण जाऊ शकता काही राहिलं असलं तुमचं तर. पुढं आलो तर आपण आता इथं खूप महत्त्वाचं आहे बघा, इथंच बरेच जण फोन करायला लागलेत याच प्रॉब्लेमविषयी. बघा इथं आधी काळजीपूर्वक वाचा या शेवटच्या याच्यावर. बघा, निम्नलिखित जानकारी अपलोड करे, कंपल्सरी आहे ये. हाँ, अपने प्रोटोटाइप का वर्णनात्मक दस्ताऐवज छवि. सूचनेमध्ये 2 नंबरची आपल्याला सूचना होती की तुमची जी आयडिया आहे ती कागदावर लिहा, ती लिहिलेली आपल्याला फोटो काढायचे.
एक तिची फाईल बनवायची आणि आपल्याला फाईल अपलोड करेवर क्लिक करायचं आहे. तुमचं जे काही लिहिलेलं असेल उदाहरणार्थ ते निवडा आणि ते सबमिट करा. ते सबमिट केलं की आपल्याला इथं फोटो अपलोड होईल. दुसरी बाब, तुम्ही जी आयडिया तयार केली तिचा आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे. आपके समाधान की स्पष्ट व्याख्या करते हुए वीडियो केवल यूट्यूब वीडियो की लिंक स्वीकार की जाते हैं. इथं जी आयडिया आहे आपली, या आयडियाची केवळ यूट्यूब लिंक टाकायची आपल्याला इथं. लक्षात येत आहे का? यूट्यूबची लिंक टाकायची. यूट्यूबची लिंक टाकताना तो व्हिडिओ यूट्यूबवर तुम्ही प्रसारित केलेला असावा. तो व्हिडिओची लिंक आपल्याला इथं टाकायची. पण एक काळजी घ्यायची आपल्याला, आणि ही काळजी घेतली जात नाही म्हणून बऱ्याच जणांचं अपलोड होत नाही. वाचा बघा इथं तुम्ही काळजीपूर्वक, काही काही जण वाचत नाही. व्हिडिओ और दस्तावेज छवि दोनों को अपलोड करना होगा. दोघालाही अपलोड करायचंय. काही जण फक्त व्हिडिओच अपलोड करत आहे. आणि त्याच्या पुढे खूप महत्त्वाचं आहे, एक साथ दो फाईल का अधिकतम आकार 10 MB है. 10 MB पेक्षा जास्त आकार जर तुमचा झालेला असेल तर तुमचा इथं सबमिशन होत नाही. म्हणजे तुम्हाला हे टाकायचंय, फाईल अपलोड करायची, व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि सत्यापित करे और अपलोड करेवर क्लिक करायचंय. तर इथंच अपलोड होत नाही बऱ्याच जणांचं, ते बाहेर काढून देतात. इथं क्लिक केलं की ते होतच नाही क्लिक. जोपर्यंत तुम्ही ह्या दोन्हीचा आकार 10 MB पेक्षा कमी असणार नाही तोपर्यंत अपलोड होणार नाही. बरेच जण फोटो टाकतात, याचे फोटोचा आकार खूप जास्त व्हायला लागला, व्हिडिओचा आकार जास्त व्हायला, तर सगळे ही काळजी घ्यायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, हा जो व्हिडिओ आहे इथं जो तुम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओची जी लंबाई आहे, कालावधी जो आहे तो व्हिडिओचा 3 ते 5 मिनिट या दरम्यान असावा. जर 5 मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ असेल तर तो देखील सबमिट होणार नाही, किंवा 3 मिनिटापेक्षा कमी असेल तो देखील सबमिट होऊ शकत नाही. म्हणून सत्यापित करेवर क्लिक केल्यानंतर बऱ्याच जणांचं इथं अपलोड होत नाही. मग बरेच जण म्हणतात की आम्ही अगोदरचं सगळं अपलोड केलं परंतु आमचं हे अपलोड होत नाही, इथं आम्ही तिसऱ्या पेजवर आम्ही अडकलो. त्याचं कारण आहे मित्रांनो, फाईल अपलोड करा, इथं फाईल PDF तयार करा, अगोदर फोटो काढा त्याचे, ते फोटो इथं अपलोड करा, आपलं निवडायचं आहे, निवडून ओपनवर क्लिक करा, लगेच ते अपलोड होऊन जातं. हां, त्यानंतर इथं यूट्यूबची लिंक टाका आणि मग सत्यापितवर क्लिक करा. त्या दोन्हीचा आकार 10 MB पेक्षा जास्त नसावा, व्हिडिओची साईज 3 ते 5 मिनिटं असावी. इथपर्यंत आलो तर आपण खाली बघा, क्या आपकी टीम ने वर्कबुक पूरी करके उसे स्कूल गाइड Teacher को जमा कर दिया है, तर त्याला हा म्हणायचं आहे आपण टीचरकडं आपण, आणि नंतर आपल्याला सबमिट करायचं आहे. जर सबमिट करायचं नसेल, कारण सबमिट केल्यावर बदल करता येणार नाही, ड्राफ्ट के रूप में सेव्ह करे, तर तुम्ही हे सेव्ह पण करू शकता. या पद्धतीनं मित्रांनो ही आयडिया सबमिशन आपल्याला करायची. आयडिया सबमिशन झाल्याच्या नंतर शिक्षकांना बघा पुन्हा आपल्याला इथं यायचंय आणि इथं येऊन आपल्याला पुन्हा लॉग इनवर क्लिक करायचंय, Teacher लॉग इनवर जायचंय. Teacher लॉग इनवर जो आपला युजर नेम पासवर्ड आहे, आपण याच्यासाठी ईमेल ID वापरला तो इथं ईमेल ID टाकायचा आहे, @च्या अगोदरचं जे अक्षर आहे ते पासवर्ड आणि लॉग इन करायचं आहे. शिक्षक नंतर ही आयडिया पुन्हा अपलोड करू शकतात आणि मग नंतर शेवटी आपल्याला प्रमाणपत्र मिळेल. या पद्धतीनं संपूर्ण काम आपल्याला करायचं आहे. अत्यंत सोपं काम आहे. तर बघूया आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाका. यूट्यूब, हां, इथं बऱ्याच जणांचा असा प्रश्न येतो की माझं स्वतःचं यूट्यूब नाही. तुमचं स्वतःचं यूट्यूब जरी नसेल तरी काही आवश्यकता नाही तुमचं स्वतःचं यूट्यूब असण्याची मित्रांनो. तर तुम्ही जे अपलोड करणार आहे ते दुसऱ्याच्या यूट्यूबवर अपलोड केलेलं असेल तरी चालेल, केवळ लिंक मात्र ती घ्यायची, ती लिंक इथं अपलोड करायची. फक्त ज्या वेळेस तुम्ही अपलोड करतात, ही स्पर्धा आहे, ज्यांनी कोणी तो व्हिडिओ अपलोड केला त्यांनी तो व्हिडिओ डिलीट मारलेला नसावा, कारण तो डिलीट मारला तर मग ती लिंक काही कामाची नाही, म्हणून ती एक काळजी घ्यायची. ओके, तर ज्यांना खूपच अडचण येते, ज्यांना अपलोडच करता येत नाही, त्यांनी मला व्हिडिओ टाकला तर मी तुम्हाला अपलोड करून देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.